Good morning friends, today is the 20th day and activity number 20 is there. So what are the learning outcomes of this activity? Identify the details. म्हणजे तुमच्या ह्या ॲक्टिव्हिटीमध्ये जो ड्रामा दिलेला आहे त्याच्यातले सर्व डिटेल्स तुम्हाला आयडेंटिफायमध्ये शोधता आले पाहिजेत. ठीक आहे, तर तुम्हाला काय सूचना दिल्या त्यांनी? They have given some worksheet and on this worksheet they given some flow chart. त्या वर्कशीटमध्ये फ्लो चार्ट दिलेला नाही आहे, परंतु त्यांनी सांगितलेलं आहे की एक फ्लो चार्ट तुम्ही कंप्लीट करा ड्रामा वाचल्यानंतर. Read the play carefully and then complete this flow chart. ठीक आहे, read a play carefully and try to complete the given flow chart. हा जो फ्लो चार्ट दिला आहे पेज नंबर 63वर, तर पेज नंबर 60वरचा फ्लो चार्ट तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. पण त्यासाठी तुम्हाला ड्रामा जो आहे तो प्ले जो दिला आहे तो वाचावा लागेल आधी. परंतु ठीक आहे, मी शॉर्टकट्समध्ये कसं सांगतो तुम्हाला, हा जो फ्लो चार्ट आहे ना आपण हळूहळू कंप्लीट करत जाऊ, म्हणजे तो ड्रामा पण म्हणजे हळूहळू पुढे जाईल आणि तो तुम्हाला पूर्ण प्ले जो आहे, प्ले म्हणजे नाटक, ते पूर्ण नाटक तुम्हाला समजेल. ठीक आहे, म्हणजे आपलं काय पाहिजे, साईड बाय साईड आपला फ्लो चार्ट पण कंप्लीट होईल आणि ते ड्रामा पण तुम्हाला समजेल. ठीक आहे, मग ब्लेम गेम फ्लो चार्ट. आता ब्लेम गेम काय आहे, कारण की ह्या जो ड्रामा आहे ना हा अंधेर नगरीचा जो राजा होता, तर अंधेर नगरीच्या राजाचा दरबार भरलेला असतो, कोर्ट, आणि त्या कोर्टामध्ये तो म्हणतो चला दरबार भरलेला आहे आता, बोला एक एक कंप्लेंट कोण, तक्रारदार कोण कोण या बरं. तर पहिला तक्रारदार जो येतो तो येतो चोर, थीफ, बरोबर. आणि तो काय म्हणतो, राजा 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 मला तक्रार आहे कोणाबद्दल, ऑनर ऑफ the हाऊसबद्दल. तो ब्लेम कोणावर घालतो, ऑनर ऑफ the house म्हणजे घर मालकावर. की का, कारण की माझा एकुलता एक चोर मित्र जो होता, चोरच होता तो पण, तो एका घरात रात्री चोरी करायला गेला, परंतु त्या घराची भिंतच त्याच्यावर पडली आणि तो मेला. म्हणजे एकाचा जीव गेला आहे त्या घरमालकाबद्दल, म्हणून तुम्ही या ऑनरला फाशी द्या, जीवाच्या बदल्यात जीव घ्या याचा. मग अशा तऱ्हेने ब्लेम गेम चालतो पुढं. ठीक आहे, मग चोर म्हणतो कोण दोषी आहे, घरमालक. का दोषी आहे, तर त्याने for not constructing the strong wall, म्हणजे त्याने मजबूत भिंत बांधली असती तर तो माझा मित्र मेला नसता, बरोबर. मग नंतर राजा म्हणतो ठीक आहे चला रे त्या घरमालकाला बोलवा आणि द्या त्याला फाशी, बरोबर. तर ऑनर ऑफ the house काय म्हणतो, राजा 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 थांबा थांबा थांबा, जी काही चुकी ना ती माझी नाही तर ब्रिकलेअरची. तर ब्रिकलेअर कोण, तर गवंडी. तर गवंडी का, कारण की त्याने carelessly building a weak wall, म्हणजे त्याने निष्काळजीपणे जी माझी घराची भिंत होती ना ती वीक बांधली, म्हणून जो काही दोष आहे तो माझा नाही आहे तर त्या गवंड्याचा आहे ज्याने ती भिंत कच्ची बांधली, बरोबर. आता इथं तुमच्या पुस्तकामध्ये फ्लोचार्ट देताना थोडीशी चुकी झाली मला वाटतंय, कारण की ऑनर ऑफ the house आणि merchant this two persons are the same, बरोबर की नाही, दोन्ही व्यक्ती एकच आहेत, म्हणून आपण जसं तसं करूया. म्हणजे जो मर्चंट आहे तो owner of the house same आहे, बरोबर की नाही. तो म्हणतो माझा दोष नाही, म्हणजे व्यापारी जो आहे ना तो घरमालक व्यापारी होता आणि तो व्यापारीच म्हणतोय की माझी चुकी नाही तर ब्रिकलेअरची आहे, ब्रिकलेअरने जाणून बुजून ती माझी वॉल कच्ची बांधली. ठीक आहे. तर मग ब्रिकलेअरला बोलवा चला. राजा म्हणतो ब्रिकलेअरला बोलवा ना, द्या त्याला फाशी. तर ब्रिकलेअर म्हणतो थांबा थांबा राजा, मला माफ करा, जी काही चुकी ती कोणाची? मॉर्टर मेकरची, म्हणजे वीट भट्टीवाला, बरोबर. मॉर्टर मेकर म्हणजे विटा बनवणारा. तर विटा म्हणतो का? कारण की for mixing too much water in mortar, ती जी बनवणारे विटा ज्या बनवल्या त्याच्यात खूप त्याने पाणी वापरलं, म्हणून जी काही चुकी आहे ती मॉर्टर मेकरची आहे. मग राजा म्हणतो चला त्या मॉर्टर मेकरला बोलवून द्या त्याला फाशी. तर मॉर्टर मेकर म्हणतो थांबा थांबा राजा, जी काही चुकी ना ती माझी नाही तर पॉटरची, म्हणजे तो मडकं बनवणारा. का की त्याने जे मला जे मडकं दिलं पॉट, बरोबर की नाही, त्या मडक्याचं तोंड कसं होतं, for making a defective pot, तो तर एकदम फॉल्टी पॉट मला दिला, फॉल्टी मडकं दिलं. का? विथ लार्ज माउथ, एवढं मोठं माठ होता, त्याचं तोंड मोठं होतं, ते पाणी जास्त ओतलं गेलं माझ्याकडून, म्हणून जी काही चुकी आहे तो मॉर्टर मेकर म्हणतो ती पॉटरची. मग ज्याला बोलवा त्या पॉटरला, मडकेवाल्याला, आणि द्या त्याला फाशी. तर पॉटर म्हणतो थांबा थांबा राजे, जी काही चुकी ना ती मनी लेंडर जी आहे ना त्याच्या डॉटरची, म्हणजे सावकार जो आहे ना त्याच्या मुलीची जी चुकी आहे. का? कारण की for disturbing him with tinkling of anklets. तो काय म्हणतोय की तिने मला डिस्टर्ब केलं. कसं काय डिस्टर्ब केलं? एक मिनिट हा, कसं काय डिस्टर्ब केलं की ती मी मडकं बनवत होतो तेव्हा ती बाजूने गेली आणि तिचे जे अँकलेट्स आहे ते वाजले आणि मी डिस्टर्ब झालो आणि त्याच्यामुळे त्या मडक्याचं तोंड मोठं झालं. मग राजा म्हणतो चला त्या डॉटरला, जी मुलगी आहे ती सावकाराची, तिला बोलवा. तर ती म्हणते राजा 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 थांबा थांबा थांबा, जी काही चुकी ना ती गोल्डस्मिथची, माझी नाही. जो सोनार आहे ना त्याची चुकी. का? कारण की for delaying the delivery of her ornaments, त्याने मी जे त्याला माझं पुढच्या आठवड्यात नेक्स्ट वीकमध्ये मॅरेज आहे आणि त्याच्यासाठी मी त्याला ऑर्डर दिली होती काय ऑर्नामेंट्स म्हणजे दागिने बनवण्याची, परंतु तो त्याने बनवले, मी ते दागिने त्याला सांगायला गेलो की तू लवकर दे, म्हणून जी काही चुकी आहे ना त्याने लेट केल्यामुळे मी तिकडे गेली आणि रस्त्यातच त्या पॉटरचं दुकान होतं, मग ते तो डिस्टर्ब झाला, मग त्याच्यात माझी काय चुकी? आता ठीक आहे, राजा म्हणतो चला त्या गोल्डस्मिथ म्हणजे सोनार आहे ना त्याला बोलवा, मग त्याला फाशी द्या. तर गोल्डस्मिथ म्हणतो थांबा थांबा राजा, जी काही चुकी आहे ना ती माझी नाही, किंग म्हणजे तुमची आहे, कारण की तुम्हीच मला काय म्हटलं होतं, for giving orders me to set aside all other work, मला तुम्ही ऑर्डर दिलं होतं की सगळं काम बाजूला ठेव, का? To make the queen's ornaments, राणीचे दागिने बनवायचे आहेत ना तर तू बाकीचे काम बाजूला ठेव आणि ते राणीचे दागिने बनव, असं तो म्हणतो. आणि फ्लोचार्ट तुमचा इथंच संपतो, म्हणजे तो शेवट ब्लेम गेम तो राजावरच येतो. पण याच्यानंतर बी थोडासा पार्ट आहे तो, म्हणजे फ्लोचार्ट तर संपलेला तुमचा, म्हणजे तुमची जी activity ना ती इथं पूर्ण होते. हे जे फ्लोचार्ट आहे तो तुम्ही पूर्ण करून टाकायचा आहे, बरोबर. परंतु स्टोरी आहे ना ती चालूच राहते पुढं.
स्टोरी कशी चालते पुढं, प्ले कसा पुढं जातो, तर मग किंग म्हणतो, किंग अजिबात ऐकत नाही त्या गोल्डस्मिथचं, कारण की स्वतःची चुकी कोणी ॲक्सेप्ट करत नाही जनरली, बरोबर की नाही? आणि तो गोल्डस्मिथचं काही ऐकत नाही, चला चला तर नो अनदर वर्ड म्हणतो, आज एकही शब्द नाही, हँग हिम, एक्झिक्यूट हिम, मग तुम्ही याला फाशीच द्या. आणि मग तो म्हणतो की अजिबात ऐकत नाही, मग चला ठीक आहे, चला द्या. आणि परंतु ते नंतर जे सर्व त्याचे जे गार्ड असतात आणि तो जो हँगमॅन असतो, तर ते त्याला परत घेऊन येतात. राजा म्हणतो काय तुम्ही याला फाशी का दिली नाही, परत का आणला त्या गोल्डस्मिथला? तर म्हणतात की त्याची जी फाशी ना, तर फाशीचा फंदा त्याच्या गळ्यातच मॅच होत नाही, म्हणजे तो <laughs> खूप मोठा आहे, म्हणजे तो त्याच्या याच्यात जात नाही, ठीक आहे, तर म्हणजे तो फिट बसत नाही जेणेकरून त्याला फाशी देता येईल. आणि मग तर राजा म्हणतो, तो आंधेर नगरीचा चौपट राजा असतो, तो म्हणतो की ठीक आहे, तुम्ही असं करा, या दरबारात कोणाला फिट होतो बघा बरं. आणि तो नेमका आता त्या दरबारात चेक करता करता तर त्या राज्यात जो नवीन एक डिसिपल आलेला असतो, म्हणजे एक शिष्य आलेला असतो एका गुरुचा, तर त्या डिसिपलच्या गळ्यात फिट बसतो आणि म्हणतात, राजा म्हणतो तुम्ही यालाच फाशी देऊन टाका. म्हणजे काय माहिती आहे का, तो काय म्हणतो, जस्टिस लाईक म्हणजे जस्टिस गिवन लेट, म्हणजे काय म्हणतात त्याला, लेट झालेला न्याय हा अन्यायच असतो, असं तो म्हणतो राजा. मग त्यामुळं विदाऊट एनी डिले तुम्ही याला न्या त्या डिसिपलला आणि द्या याला फाशी एकदाची, बरोबर की नाही? म्हणजे एकदाचा हा न्याय होऊन जाईल, आजचा निवाडा होऊन जाईल म्हणून. परंतु मग तो डिसिपल नेत असताना ते अजून एक नवीन एक म्हणजे ओल्ड थोडासा एक सेज येतो, म्हणजे एक साधू येतो आणि तो म्हणतो की तुम्ही मला शिक्षा द्या. मग सर्वांना आश्चर्यचकित होतो आणि राजाला पण प्रश्न पडतो की तू काय एवढी म्हणजे स्वतःच्या गळ्याने स्वतःच्या काय म्हणतात त्याला, स्वतः तू का मरतोय म्हणून. तर तो म्हणतो, राजा म्हणतो, तो जो सेज असतो, साधू असतो, तर तो काय म्हणतो, त्याला रिलक्टन्स म्हणजे तो नाही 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 मी तुम्हाला काही सांगू शकत नाही, परंतु मला फाशी द्या म्हणून. पण तो राजाला पण आश्चर्य वाटतं, तू सांग नाही तर तुझा ना तुझ्या शिष्याला मी आत्ताच फाशी देतो लगेच. तर तो शिष्य तो जो गुरु असतो त्याचा, तो सेज म्हणजे साधू, तर तो म्हणतो की ठीक आहे, तुम्हाला ऐकायचं तर ऐका, कारण की एक भविष्यवाणी झालेली आहे की जो म्हणजे म्हणजे फाशी जाणार आहे आज, तो पुढचा या राज्याचा पुढचा किंग होणार आहे आणि पूर्ण राज्यावर, पूर्ण देशावर, पूर्ण साम्राज्यावर त्याचा राज्य राहणार आहे. आणि पूर्ण म्हणजे भरपूर ते म्हणजे त्याच्यात गोष्टी सांगितल्या तुम्हाला, त्या राजाला हे करावं म्हणून. मग तो त्याच्यामुळं ना मला पुढचा राजा बनायचा या किंगडमचा आणि मला तुम्ही फाशी द्या त्याच्यामुळं, कारण की मला आतापर्यंत मी खूप एकांतात रिक्ल्यूज म्हणजे एकांतात मी जगलो आहे, मला काही फेम नाही मिळाला, काही नाही मिळालं, त्याच्यामुळं मला ते हवं आहे पद जे आहे ना, मला पुढचा राजा बनायचा आहे आणि मला तुम्ही फाशी द्या. आणि किंग म्हणतो अरे पुढचा राजा मग अशी जर भविष्य नसेल तर पुढचा राजा मलाच बनायचा आहे, मग तुम्ही कोणालाच फाशी देऊ नये, मलाच फाशी द्या, चला लगे पटकन, आणि म्हणजे अजिबात डिले करू नका आणि चला मग पुढच्या जीवनात, म्हणजे तो म्हणतो की चला let's see in the next, म्हणजे पुढच्या जन्मात भेटूया, बाय बाय, असं करून तो प्ले संपतो. ठीक आहे, म्हणजे तो येडा राजा असतो. तर अशा तऱ्हेने तो प्ले संपतो. पण तुम्हाला हे जो आहे ना, हा जो मी दिलेला आहे ना, हे फ्लोचार्ट पूर्ण करायचा आहे मागच्या स्लाईडवरचा ना हा स्लाईडचा, म्हणजे तो पूर्ण ॲक्च्युली पूर्ण होऊन जाईल. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल ना मित्रांनो <clears throat> तर या तुमचे मित्र जे असतील 9thचे सर्वांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, म्हणजे नवीन नवीन मी अजून या नेक्स्ट पुढच्या activity मी करेल. ठीक आहे, so keep studying, bye bye, take care.